हा, लक्ष द्या सर्वजण. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण भौमितिक आकृत्या काढणार आहोत. काय? भौमितिक आकृत्या. काल काय बघितलं रे याच्यामध्ये आपण? वर्तुळ बघितलं. आणखी आणखी हा, वर्तुळाचा केंद्रबिंदू, ह्या गोष्टी आपण जीवा वगैरे पाहिलेलं आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत भौमितिक आकृत्या आणि त्याचा शिरोबिंदू आणि बाजू. बघा, काय पाहणार आहोत त्याचा?
शिरोबिंदू.
शिरोबिंदू व बाजू. शिरोबिंदू व बाजू. आता या आकृत्यामध्ये काल आपण एक नंबरला पाहिलं होतं. काय पाहिलं होतं? वर्तुळ. काय पाहिलं होतं रे? वर्तुळ. आज आपल्याला काय पाहायचंय? आयत. काय पाहायचं? आयत. हे वर्तुळ, वर्तुळाचे सगळे भाग बघितले. आज आपल्याला काय पाहायचंय?
आयत.
आयत. त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? आयत. काय म्हणतात सांगा? आयत. या फळ्याचा आकार कसा आहे सांगा? आयताकृती. पुस्तकाचा आकार कसा आहे? याचा आकार कसा आहे? आयताकृती. आयत म्हणायचं. आकार कसा दिसतो तर आयताकृती दिसतो. मग मला सांगा, आयताला आता मोठं काढते आयत मी. हा, आयताला किती बाजू आहेत रे? किती बाजू आहेत? चार. 1, 2, 3, 4. किती बाजू आहेत? चार. चालू आहे. हा, तर पुढे बघा, आता या आयताला आपण नाव देऊ. कोण कुठं? जिथं दोन बाजू मिळतात त्याला शिरोबिंदू असं म्हणतात. या दोन बाजू मिळाल्या कुठं? इथं. ह्याला काय म्हणायचं? शिरोबिंदू. या शिरोबिंदूला नाव देऊ आपण अ, ब, क, ड. बघा, हे काय दिलं आपण याला?
शिरोबिंदूला नाव दिलेलं आहे. आता शिरोबिंदू म्हणजे काय? आयताच्या ज्या चार बाजू एकत्र जोडल्या जातात, म्हणजे दोन बाजू. आता इथं बघा, ही बाजू आणि ही बाजू. प्रसन्न लक्ष नाही. ज्या दोन बाजू एकत्र जोडल्या जातात त्याला शिरोबिंदू असं म्हणा. ज्या दोन बाजू, भारती, ज्या दोन बाजू एकत्र जोडल्या जातात त्याला शिरोबिंदू असं म्हणतात. आता मला सांगा, आयताला किती बाजू आहेत? चार. कोणकोणत्या? आता बाजूची नावं सांगू आपण. बाजू बघा, नाव सांगा बाजूचं. अ ब, बाजू अ, अ ब. सांगा बाजू. लगेच ही झाल्यावर ही सांगा ना. बाजू ब ड, बाजू ब ड, बाजू ड क किंवा क ड, बाजू ड क किंवा क ड आणि बाजू अ क. किती बाजू आहेत रे? चार. आणि ह्या बाजूंची हे आपण काय लिहिले? नावे. या बाजूला नाव आहे काय? बाजू अ ब. म्हणा बाजू क ड, बाजू अ क, बाजू ब ड. ह्या झाल्या चार बाजू आणि चार शिरोबिंदू. आता कधीही विचारलं, झोपेतून हलवून जरी विचारलं की बाबा आयताला किती बाजू आहेत? चार बाजू आहेत. आयताला किती शिरोबिंदू आहेत? चार आहेत. तर आपल्याला ह्याची नावं सुद्धा सांगता आली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याला आयतच का म्हणायचं? का म्हणायचं आयत? ज्ञानी उभं राहा. आपण जीव तोडून शिकवतो, तिचं लक्ष अबसेंट माइंड आहे. हा, ह्याला आयतच का म्हणायचं?
कारण की ते चौकोनी आहे.
हा, ही कोण सांगेल? बस खाली. कोण सांगेल याला आयतच का म्हणायचं? हा सांग कृष्णा.
कारण की त्यांच्या दोन बाजू सारख्या येतात, दोन बाजू वेगळ्या आहेत.
बघा, थोडं बरोबर सांगितलं. याच्या समोरासमोरच्या बाजू कशा येतात? सारख्या येतात.
ज्याचं लक्ष आहे त्याला समजते. समोरासमोरच्या बाजू बघा कशा आहेत, सारख्या आहे. ही जेवढी बाजू आहे तेवढीच ही बाजू आहे, वरची जेवढी बाजू आहे तेवढीच खालची बाजू आहे, म्हणून याला आयत म्हणतात. आणि चौरसाचं कसं आहे, सगळ्या बाजू कशा असतात? समान असतात. समान म्हणजे सारख्या. समजा हे जर 5 सेंटीमीटर असेल तर हे बी 5, हे 5, हे 5. कोणती लांब नाही, कोणती जास्त नाही, कोणती आखूड नाही आणि कोणती कमी नाही. सगळ्या चारही बाजू अगदी समान, त्याला चौरस म्हणतात. आणि चौकोन वेगळं. चौकोन कोणतं बघा, इकडे लक्ष द्या. हा, हे काय रे? हा, चौकोन. मग चौकोन आणि चौरस मधला काय फरक आहे कोण सांगते? चौकोन आणि चौरस मधला काय फरक आहे?
चौकोन वेगळा आहे, चौरस वेगळा.
अरे हो वेगळा आहे, पण का वेगळा आहे? तुमच्या समोर आहे आकृती, तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्हाला पटकन समजायला पाहिजे का वेगळा आहे. बाबा ह्याला 4 बाजू आहेत, 4 शिरोबिंदू आहेत, याला 4 बाजू आहेत, 4 शिरोबिंदू आहेत. मग ह्याला चौरस म्हणतात आणि ह्याला चौकोन म्हणतात. का म्हणतात? चौरस आणि चौकोन एक नाही, वेगळं वेगळं आहे. मग का याला चौरस म्हणतात आणि याला चौकोन म्हणतात? मग याला चौकोन का म्हणतात? ह्या दोन्हीमध्ये काय बदल आहे? बाबा बाबा, तुमच्या डोळ्याला बदल दिसना? दिसायला काय बदल आहे? हा सांग.
कारण की चौरसच्या तिरप्या रेषा आहेत, नाही तिरप्या नाही, त्रिकोण ना, त्रिकोणच्या
चौरस आहे, हे त्रिकोण आहे. हा,
त्याच्या
चौरसच्या चारही बाजू सारख्या आहेत आणि चौकोनच्या चारही बाजू वेगळ्या आहेत.
हा, सारख्याच मापाच्या ह्या बाजू नाही. 4 बाजू आहेत पण सारख्या मापाच्या आहेत का?
नाही.
म्हणून याला काय म्हणतात?
चौकोन.
आणि याला मग याला चौरसच का म्हणतात?
चौरस. चारी बाजू.
हा, हे तुमच्या लक्षात यायला हवं. बघा आता तुमच्या लक्षात आलं, याच्या चारही बाजू सारख्याच आहेत पण याच्या चारही बाजू सारख्या नाही. बाजू 4 आहेत पण बाजू सारख्या नाही, म्हणून याला चौकोन.
नाही.
चौ म्हणजे चार, चार कोन असणारा हा चौकोन, हा चौकोन चार आपल्याला पुढं आहे, हे येणार आहे. हा चौरस, ह्याच्या चारही बाजू सारख्या आहेत. मोक्षदा इकडं लक्ष दे. फरक कळला या दोन्हीतला? समजला सर्वांना? आपण काय पाहिलं? आयत. काय पाहिलं? आयत. आता आपण पाहणार आहोत चौरस. बघा, चौरस आता टीपमध्ये पाहू आपण. बघा, आपण 2 नंबरला पाहिलं आयत. या आयताची आकृती कायम लक्षात असू द्या. आता आपण पाहणार आहोत चौरस. चौ म्हणजे काय रे? चौ म्हणजे 4. आता बघा, मी तुमच्या समोर एक चौरस काढणार आहे. बघा, याची कोणती बाजू लांब, कोणती आखूड, अशी पुस्तकासारखी आहे का? अशी आहे का? नाही. हे कसं आहे? अगदी सारखं, म्हणजे जेवढं अंतर हे आहे तेवढंच अंतर हे आहे, म्हणून याला चौरस म्हणायचं. काय म्हणायचं?
चौरस.
चौरस. म्हणा, चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात, त्याला चौरस असं म्हणतात. राधिका उभी राहा. हा, आता मी काय म्हणलं ते सांग.
ज्या बाजू चौरसाच्या चार सारख्या असतात त्याला चौरस म्हणतात.
हा, छान, व्हेरी गुड. आता चौरसाला किती बाजू आहेत सांगा? 4. कोणकोणत्या आहेत बघा. ह्या 1 2 3 4. याला शिरोबिंदू किती आहेत रे?
चार.
4. ह्याला नाव देऊ. बघा, म य र ल हे आपण ह्या चौरसाला शिरोबिंदूला चौरसाच्या नाव दिलेले आहे. आणि ह्या बाजू मग वाचन करताना कसं करायचं सांगा, कोण सांगते? हा, बाजू
मय. मय.
म य. हा, सांगा.
बाजू यर.
बाजू ल र. हा,
बाजू यर.
बाजू य र.
यर. बाजू बाजू मल.
हा,
बाजू मल.
बाजू मल. हे काय आहे? बाजूचं वाचन. या बाजूचं वाचन. या बाजूला हे नाव दिलं, बाजू मय, बाजू यर, बाजू ल र आणि बाजू मल. आलं लक्षात सर्वांच्या? समजलं सर्वांना? चौरसाच्या सर्व बाजू सारख्याच लांबीच्या असतात, सारख्याच मापाच्या असतात, म्हणून त्याला चौरस असं म्हणतात. काय म्हणतात?
हा, आता बघा हे झालं. काय शिकलं आपण? हे चौरस. तुम्हाला परीक्षेला प्रश्न येतो, चौरसाला किती शिरोबिंदू असतात, किती बाजू असतात किंवा किती कडा असतात. याला बाजू आणि कडा सुद्धा म्हणलं जातं. आता पुढचं शिकणार आहे आपण काय सांगा? त्रिकोण. काय काढलं आपण? सांगा काय काढलं? त्रिकोण. तुम्हाला परीक्षेत असा पण त्रिकोण येऊ शकतो. काय हे? त्रिकोण. त्रिकोणाला किती बाजू आहेत? त्रिकोणाला किती शिरोबिंदू आहेत? 3. हा एक, हा दोन आणि हा तीन. त्याला नाव द्या. सांगा नाव. अ अ ब क. पा, त्याला नाव दिलं आपण अ ब क. वाचन करा. बाजू अ ब, बाजू ब क आणि बाजू अ क. Very good. हे आपण याचं काय केलं? वाचन केलं. काय केलं? हा, मला सांगा, त्रिकोणाला 3 बाजू आहेत आणि त्रिकोणाला 3 शिरोबिंदू, म्हणजे 2 रेषा जिथं जोडल्या जातात त्याला शिरोबिंदू म्हणतात. याला काय म्हणतात? बरं, इथं काय तयार झालं रे? त्रिकोण तयार झाला. या कोपऱ्यामध्ये काय तयार झाला? त्रिकोण. कोणता कोन झाला बरं? इथं कोन तयार झाला तर कोनाचे 3 प्रकार पाहिले आपण. कोणता कोन तयार झाला? हा, लघु कोन. या प्रत्येक त्रिकोणामध्ये कोणता कोन तयार झाला? आणि या चौरसामध्ये कोणता कोन तयार झाला? काटकोन. बरोबर आहे, कारण रेषा कशा आहेत? एक सरळ आणि एक बरोबर 90 अंशाच्या कोनामध्ये, म्हणून इथं कोणता कोन तयार झाला? काटकोन. इथं काटकोन. कोणता कोन तयार झाला? लक्षात आलं सर्वांच्या? समजलं सर्वांना? बाजूंची नावं, शिरोबिंदू म्हणजे काय, आणि आज काय काय शिकलो आपण? वर्तुळ, आयत, चौरस, त्रिकोण.
आणि चौकोन आणि चौरसामधला फरक आपण आज शिकलेले आहोत. समजलं सर्वांना? Okay, thank you.